बाई, किती दोन तास लागलेत रांगोळी काढायला. झालं एकदाच आता. अहो, हा हॅलो, हो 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 हो, बरं बरं, हो. कशी आली आहे डिझाईन? एक नंबर रांगोळी, खरंच thank you. लई भारी काढली रांगोळी. हो, आहेच की मी हुशार. हो, करतो मी तुम्हाला फोन, थांबा. स्मिता यार, काय जबरदस्त काढली. बया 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 बया, थोडं काम केलं आणि सांगता सांगता गेलं. हं, पा नखरा. मम्मी मम्मी बघ मम्मी. अरे वसाड तोंड्या, तिचीच कर वर वर. हो, आता ना मैत्रिणींना कॉल करायचंय, हळदी कुंकवाला बोलवायचंय ना गौरीच्या. हो, तर मग आता आवरते लवकर आणि जाते. ए वस्ताड तोंड्या, तिथं काय बसलाय? अरे हिच्या जर मैत्रिणी येत असतील हळदी कुंकाला तर जाय, माया बी मैत्रिणीला बोलू, सत्यभामाला, ती बी येईन हळदी कुंकाला. होय. हा हो मम्मी, हो जातो मी मावशीला बोलवायला जातो ग, जातो जातो, लगेच लगेच जातो. बाई, माझा फोन कुठे आहे? अरे हा, इथे फोन लावते मैत्रिणींना. हो मग गौरीचं हळदी कुंकू कुणाला? मधुरा, मधुरा कुठे आहे? हां मधुरा, कुणाचा आलाय फोन? अगं बाई, स्मिता. हॅलो, बोल. हां मधुरा, कशी आहेस ग? हो, मी मजेत. हो ना, तू कशी आहेस? हो, मी बरी बरी. आपल्या गौरी गणपतीचं हळदी कुंकू ठेवलंय आज मी. अच्छा अच्छा, ये नक्की. किती वाजता? कितीला? आठ वाजता. आठ? हो हो, ये नक्की पण हं. बरं बरं, येते येते, मी वाट बघते. हो हो, येते येते, नक्कीच येते. Bye bye. Bye.
ला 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 ला. काय हो? अच्छा, ती गुजराती मैत्रीण. हो, लावणार आहे ना. कोकिला ना, कोकिला बेन. बरं बरं, लावते लावते. हो, लगेच.
अरे बाप रे, स्मिताबाईंना फोन शे ना.
हॅलो.
जय श्री कृष्णा स्मिताबेन.
कैसे हैं
बोलो नी.
कोकिला बेन?
मजामा शे.
हाँ, मैं मस्त हूँ.
अच्छा अच्छा.
Okay okay. हाँ, मैंने कॉल इसलिए किया कि आज गौरी गणपति का मेरे यहाँ पर हल्दी कुंकू का कार्यक्रम है ना,
अच्छा अच्छा.
तो आ जाना तुम.
કેટલે બજે?
हाँ, आठ बजे, आठ बजे.
हाँ हाँ, आऊ नी मी.
ज़रूर आना प्लीज़.
नक्की नक्की.
हाँ, मैं इंतज़ार करूँगी. सब अपने सब फ्रेंड आ रहे हैं. हाँ हाँ हाँ,
आऊ.
आ जाओ. Bye bye. नेहाला फोन लावते. नेहाला.
काय? नेहा? नेहा येणार आहे?
हम्म, मग
वा.
तुम्हाला काय करायचंय? बसा गपचूप.
हम्म?
ओ, स्मिताच कॉल. Hi darling. हाय स्मितू, कशी आहेस ग? I am fine. How do you? ऑफिसात आहे का? No no no, I am at home. अच्छा अच्छा, घरी आहेस. Okay okay. मी काय म्हणत होते, आज गौरीचा हळदी कुंकू आहे माझ्याकडे. What's program? ओ, ये आठ वाजता. That is a just traditional program. I don't like that program. काय वेळ नाही आहे?
Oh my God, I just try.
ए, मूर्ख आहेस का? ये नक्की, मी वाट बघणार आहे.
Okay
okay, नक्की ये.
okay darling, I can. Okay.
हो हो, बाय बाय बाय. अहो, तुमच्या ऑफिसात असली ना तरी ती माझी खास फ्रेंड आहे, हे विसरू नका.
काय?
हम्म, तुमचा फक्त तिच्यावरच डोळा.
हम्म? नाही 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 नाही, तसं काही नाही.
हं.
हो हो.
आता कोण राहिलंय?
कोण? हो बाई, कमल ना? हो हो, म्हणजे बालमैत्रीण. नक्कीच तिला लावते लगेच. अगो बया, स्मिताचा फोन आला काय? हॅलो, बोल ना स्मिता. कशी आहेस कमल? हो, मी बरी आहे बरं बाई, तू कशी आहे का? अगं मी छान आहे. बरं बरं. भाऊजी, मुलं? हा, पोरं सोरं सगळे बरे आहे बरं. भाऊजी बी चांगले आहे. बरं बरं बरं. मी काय म्हणत होते, आज माझ्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे गौरीच्या, तू ये नक्की. कधी? आज कवर? आठ वाजता. आठ वाजता का? हो हो, नक्की. हा, मी वाट बघते तुझी. अं, बरं बरं, येते ना. अगं मी विसरलेच होते, भाऊजींनी आठवण करून दिली. <laughs> बरं बरं, येते ना बाई, लय रोज झाले भेटायला आपल्याला. हो ना, चल बाय. हा हो, येते ग, भेटू आपण. हो हो, ते लगेच. हा, तू ते. बया कले, आले ना मी. अगं आली का भामे? ये ग बाई, ये बैस माझ्याजवळ. हा, अगं भामे, माझ्या सुनानं बोलिवल्या हळदी कुकाला समजा तिच्या मैत्रिणी आपल्या कालनीतल्या. बया, मग म्या म्हणलं माया बी सत्यभामीला बोलवा. हा, असं झालं पाय. बरं केलं बाई तू आज सुमितला पाठीलं, म्हणून मी आले लग बघिना. हा या पाय, जसा रे फोन आला तसं चालू आहे नट्टा फट्टा, आवरणं सावरणं अजून चालूच आहे. मी आले बाई लग बघिना निघून. तुझं असं आणि आमचं हे असं. हं? नमस्ते भामे, आली पाहिजे ती पांढरी पाल. बया, फक्त मला पहान पान फुलवा. हं? असं आहे माय. अगं अगं मधुरा, आलीस? कशी स्मिता? ये ना, ये ये, बस. हो, बसते. हो, ये. पाय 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 पाय. येऊ का घरात? भामे, पाय ना, आली ना कमी तुझी सून. काय आली नटून खट्टून. हम्म. बया, पाय. अगं बाई कमल, ये ये, एक मिनिट हा, हे ठेवते.
अगं बाई, किती दिवसांनी आलीस? ये ये. कसे आहे भाऊजी, बरे आहे ना?
हो, मी एकदम मजेत, मस्त.
कशी चालली नोकरी?
ओके.
हाव का, बरं बरं.
तुम्ही कसे? हो.
हो ग, खूप दिवसांनी भेट झाली. यायला वेळच मिळत नाही ना, सारखी कामं असतात ना ग काहीतरी. बरं झालं तुझं निमित्त छान होतं. हम्म.
बया पाय ना, नुसता नट्टा आणि फट्टा करून हिंडत राहते गावाबर भिंगरी. आणि सासूबाई मेली मरमर मरमर काम वडिती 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 व बाई.
बाई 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 बाई, खरं? जय श्री कृष्ण स्मिताबेन, जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण.
जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा.
ये ना, ये ये बस.
भामे ये पाय का आलं येड, म्हणे नाही भाव आणि म्हणे देवा मला पाव. काय पावणार आहे माय देव.
हं? पाव बाई, दिसतं तसं नसतं म्हणूनच जग फसतं व बया. केम छो स्मिताबेन, मजामा छो? खूप छान. हो ना ग? हो.
શું ચાલે શું?
ओके.
કેમ છો જીજાજી? ઠીક છે? મજામાં મજામાં.
तिकडून आलं आणि इथं शान झालं. हं, बाय. हाय.
अरे हाय नेहा.
Hi Smitu. Hi everyone. Oh my God, I'm late. No.
आलीस? ओके, बस. हम्म, मस्त.
Okay.
हे पाय, हे आलं इंग्रजाच्या खानदानातलं भूत. हं? काय माय.
बया पाय ना कले, गळ्यात नाही, हातात नाही, कानात नाही.
काहीच नाही ना माय, काय आली लंकेची पार्वती शोभतो माय.
छान Neha. I am fine also any time. ए, मला हे काही आवडत नाही हं. मी जस्ट मीटिंगसाठी आले आहे, you know, enjoy. भाऊजी कसे आहात? मजेत ना?
हो हो मधुरा, हो हो, मस्त, छान छान.
Hello aunty, fine?
हाव हाव.
Good.
बया खरंच व माय, आपल्या वेळी नव्हतं व माय असतं हे असतं.
Hi Sumit.
अरे हाय नेहा.
काय रे, आज ऑफिसला नाही आलास? ओ my God, leave घेतलीस का आज बायकोसाठी?
नाही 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 नाही.
गॉड, काय बाबा.
आणि म्हणे हळदी कुकाला आली याशी सट्टी. हो ना माय, काय बायाला दणतन काय दिसत, नको नको ग बाया.
You are lucky Smita. असं का? Because of Sumit. Really? बरं बरं. हम्म. <laughs> ए लकी आहेस हं स्मिता तू.
तुला सांगते, नुसतं वटा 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 पटा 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 इंग्रजीमध्ये बोलतं. अव त्या सुमितच्या ऑफिसात आहे ना, म्हणून सांगितलं असं, त्याची मैत्रीण आहे ती. न बोलून मुक्याचा मारे व माय काय न.
अगं भामे, तुला काय सांगू, आजकालच्या पोरी ह्या अशा बोलायचं लाड नाही बाई. काय सांगा, आपल्या वेळेस होतं का असं? सांग बरं.
ए बरं झालं तुम्ही सगळ्या जणी आल्या, खूप दिवसानंतर भेट झाली आपली, हो ना? मज्जा एकदम. <laughs> काय म्हटलं सासूबाई? बरं बरं, हो हो. अगं सासूबाई बोलतात नावं घ्या. नाही नाही, घ्यायला लागेल. हो घेऊया घेऊया, घेते घेते, घ्यायला सांगते. हे घे ग मधुरा, तू घे आधी. आता नावाचं नाव नाही बाई लक्षामध्ये. ए घेते ग, थांबा. हो ग स्मिता, घेते, थांबा, आठवू तर दे.
चंद्र नेहमी सरस ठरतो चांदण्यांच्या खेळात. चंद्र नेहमी सरस ठरतो चांदण्यांच्या खेळात. अमोलरावांचं नाव घेते माझ्या प्रिय मैत्रिणींच्या मेळात. अमोलरावांचं नाव घेते माझ्या प्रिय मैत्रिणींच्या मेळात. <laughs> आवडलं का काकू? छान घेतलं ना मधुराणी नाव सासूबाई? आवडलं का? हो, आवडलं त्यांना. <laughs> छान, खूप छान घेतलंस, मस्त. कोकिलाबाई, तुम लो नाम. हाँ, हिंदी समझती है उनको. लेती हूँ, हिंदी में ट्राई करती हूँ अभी. चलेगा, लो. गुजराती नहीं समझती क्या आपको? अच्छा अच्छा, हिंदी में लेती हूँ मैं. लेती हूँ बहन, लेती हूँ ना, लेती हूँ. सुनो ना बहन, सुनो दादी. श्री कृष्ण जी का भजन और गाना अच्छा लगे मन को. श्री कृष्ण जी का भजन और गाना अच्छा लगे मन को. ओम प्रकाश जी का नाम लेने के लिए स्मिता जी ऐसे ही बुलाना हम सबको. Wow, very nice. Kamal, घे ना नाव, घे ग, आपल्याला येतच. ऐका बरं का त्या, नाव घेते तुमच्या लेवकाचं. ऐकावं दाजीचं नाव. तू बी ऐक भाऊजी, तुम्ही बी ऐका बरं तुमच्या भावाचं नाव घेते. सासू सासरे ननंद जावा संसार माझा सोन्यावानी. सासू सासरे ननंद जावा संसार माझा सोन्यावानी. बाजीराव माझे धनी तर मी त्यांची पटराणी. बाजीराव माझे धनी तर मी त्यांची पटराणी. <laughs> खूप छान, खूप मस्त. आता नेहा तूच राहिली. हा, oh no, I don't like उखाणा वगैरे. No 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 no. नाही नाही, मी नंतर घेणार आहे, तू घे आधी. मला ते ते पोएममध्ये वगैरे येत नाही, मी नुसतं नाव घेईल, चालेल का तुम्हाला? हे काय नुसतं नाव आहे, कोड्यात घ्यायचं आहे. Listen everyone, I am I am just try to that name, okay, in poem. हो, घे लवकर. घेते सासूबाई, बसा ना तुम्ही शांत. घे ग. He give me a very costly diamond. He give me a very costly diamond because Raj is my very unique husband. Because Raj is my very unique husband.
नेहा, तुझं नाव नाही कळालं त्यांना, पण मला आवडलं, कारण ते इंग्लिशमध्ये होतं ना, त्यांना काय कळणार. <laughs> काय नाही काय नाही. Oh really naughty, wow, nice, very good, छान. मी बाई हो घेते, चालेल, घेते घेते घेते. हो.
हे नाही गो.
बरं बाई घेते. भाग्य माझे खूप थोर, मिळाले सासू सासरे हौशी. भाग्य माझे खूप थोर, मिळाले सासू सासरे हौशी. सुमितरावांचं नाव घेते महालक्ष्मीच्या हळदी कुंकाच्या दिवशी.
माय काय चव आली तुमच्या नावाला. कौकले लक्ष्म्याला नांदर बसवल्या बाई बया. आणि रांगोळी बी काय काढली बाई नादरवाणी, किती वेळ लागला असेल बाई. हा वैसन बाई लय नादर काढली ब माय रांगोळी बया.
आता हळदी कुंकू लावून घेऊया. कशी आहेस कमल? तू कशी आहेस मधुरा? मी मस्त. नेहा, असं काय ग, थोडंसं लावायला लागेल कुंकू. हो थोडंसं. प्रसाद
કેમ છો કોકિલાબેન? સારો છો? Thank you. Law.
Okay. ए स्मिता, तुझ्या सासूबाईंना घ्यायला सांग ना. बरं मी सांगते. ओ काकू, तुम्ही घ्या ना नाव, आता सगळ्यांचे झाले, तुम्हीच राहिले, घ्या ना प्लीज.
आत्या तुम्ही घ्या ना एक नाव, आम्हाला बी ऐकू द्या ना. हा घ्या.
आता मी घेऊन दाखवते तुम्हाला नाव. असं राहतंय नाव. ऐका ऐका ग पोरी हो, तुम्ही ऐकव भामे. मायरी फुलात वाडे, सासरी उघडे. मायरी फुलात वाडे, सासरी उघडे. दिलं नाही कोणी मला दुःख, इथलं मिळालं सासरी सुख. दिलं नाही कोणी मला दुःख, इथलं मिळालं सासरी सुख. कारण मै मालक आहेत आबासाहेब देशमुख.
ऐकले तो घेतलं बाई नादर नाव. हो, छान होतं.
खूप छान. हा बाई, आमचे सर्वांचे नावं घेणं झाले. आता सत्यभामा काकूंना नाव घ्यायला सांगा ना एक. हो मग ऐकायचं त्यांना सगळ्यांना, जुनं नाव मोठं ते घेतात त्या छान. हे ऐका ग. हो हो, ऐकता त्या, घ्या.
माझ्या सुनानं काढली मोठी रांगोळी आणि नाव घ्यायची आली मै पाळी. बरं का? ऐकावं परिवा, घेते बरं मी नाव लांबलचक आणि मग सांगा कसं झालं तर. कले तू बी सांगव. येत होते जात होते खिडकीकडं पाहत होते, येत होते जात होते खिडकीकडं पाहत होते. खिडकी लागली कानाला, कारण खिडकीला होत्या तीन तारा, अडकले त्याच्यात घुंगरमय बारा. पान खाते करा करा, घाम येतो दरा दरा. तिकडून आला व्यापारी, व्यापाऱ्यानं दिली सुपारी. तिकडून आला व्यापारी, व्यापाऱ्यानं दिली सुपारी. आणि सुपारी घेते देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला. सुपारी देते वाण्याला, कले ऐक, सुपारी देते वाण्याला आणि हंडा घेते पाण्याला. हंडा पाणी आणते गंग गंग्याचं आणि वाडा बांधते भिंग भिंगाचं. वाड्यात वाडे सात वाडे, वाड्यात वाडे सात वाडे, एका वाड्यात पलंग, वाड्यात वाडे सात वाडे, एका वाड्यात पलंग. पलंगावर होती गादी, गादीवर होती उशी आणि उशीवर होते कब्बशी. कब्बशी दिली पाहुण्याला. बरं का, लय दम लागतो मग आता होत नाही. कब्बशी दिली पाहुण्याला. त्याईनं पाहिलं समोरच्या भीतीला, भीतीवर होतं गड्ड्याळ, भीतीवर होतं गड्ड्याळ. गडाळात वाजलं वाजलं एक, घड्याळात वाजलं एक. आणि साहेबराव पाटलाचं नाव घेते बाई मी, आणि साहेबराव पाटलाचं नाव घेते मी आणि शिंद्याची लेक. आवड कव आवड कव बाई, सांगा बा सांग बा कले बया.
सगळ्यांची नावं एकच नंबर बरं का सगळ्यांची. माझ्या स्मी स्मितूचं तर काही पाहायचंच काम नाही, तिचं तर ऑलवेज जबरदस्त. बट मावशी, तुझं आणि मम्मीचं नाव एक नंबर आहे. आजच्या पिढीला ह्या सगळ्यांना काय कळणार ते नाव, पण एक नंबर, खूप छान.